राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार हे अत्यंत मुरब्बी राजकारणी समजले जातात. महाराष्ट्राची नस त्यांना माहिती आहे असं म्हटलं जातं. त्यामुळेच विधानसभा निवडणुकीत काय निकाल लागणार याची त्यांना कल्पना आली होती. ही चर्चा होण्याचं कारण म्हणजे शरद पवार यांनी विधानसभा निवडणूक प्रचारादरम्यान संसदीय राजकारणातून निवृत्तीचे दिलेले संकेत. विधानसभा निवडणुकीतील संख्याबळ पाहून हे संकेत खरे ठरणार असून आता पवारांना सक्तीनं निवृत्ती घेण्याची वेळ येणार आहे. कारण विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचा दारुण पराभव झाल्यानं राज्यसभेवर निवडून जाणं इतकं संख्याबळ त्यांच्याकडे राहिलं नाहीये. विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचा दारुण पराभव झाल्यानंतर आता राज्यसभा आणि विधान परिषदेत रिक्त होणाऱ्या जागांवर उमेदवार निवडून आणणं अशक्य होणार आहे. दोन एप्रिल दोन हजार सव्वीस ला राज्यसभेतील सहा सदस्य निवृत्त होत आहेत. त्यात महाविकास आघाडीचे चार तर महायुतीचे दोन खासदारांचा समावेश आहे. विधानसभेतील संख्याबळाच्या आधारे मावियानं एकत्रित निवडणूक लढवल्यास त्यांना राज्यसभेतील एकच जागा जिंकता येऊ शकते. उर्वरित तीन जागा गमवाव्या लागू शकतात. महायुतीकडील संख्याबळामुळे त्यांना राज्यसभेत पाच जागांवर सहज विजय मिळू शकतो. दोन हजार अठ्ठावीस ला संजय राऊत यांचाही कार्यकाळ संपतोय, त्यांना पुन्हा निवडून येणं अवघड बनलंय. राज्यसभेत महाराष्ट्राच्या एकूण एकोणीस जागा आहेत. प्रियंका चतुर्वेदी, फौजिया खान, रजनी पाटील, शरद पवार हे महाविकास आघाडीचे चार आणि भाजपचे धैर्यशील पाटील आणि रिपाईचे रामदास आठवले असे एकूण सहा खासदार दोन एप्रिल दोन हजार सव्वीस ला निवृत्त होणार आहेत. पाच महिन्यात राज्यसभेची निवडणूक होईल. राज्यात निवडणूक निकालात भाजपला सर्वाधिक म्हणजे एकशे बत्तीस जागा, शिवसेनेला सत्तावन्न, राष्ट्रवादीला एक्केचाळीस अशा महायुतीला दोनशे तीस जागा मिळाल्या आहेत. तर काँग्रेसला सोळा, उद्धव ठाकरेंना वीस आणि शरद पवारांचा पक्ष यांना दहा जागा मिळाल्या आहेत. अशा एकूण महाविकास आघाडीला शेहेचाळीस जागा मिळाल्या आहेत. राज्यसभेत खासदार निवडून येण्यासाठी पहिल्या पसंतीच्या बेचाळीस मतांची आवश्यकता असते. मात्र महाविकास आघाडीतील तीन पक्षांमधील कोणत्याही एका पक्षाला वीस पेक्षा अधिक जागा मिळालेल्या नाहीत. त्यामुळे राज्यसभेची निवडणूक लढताना तिन्ही पक्षांनी एकत्रितपणे निवडणूक लढवली तरच त्यांना एकाच सदस्याला राज्यसभेवर निवडून आणता येऊ शकतं. उर्वरित जागांवर महाविकास आघाडीला पाणी सोडावं लागणार आहे. त्यामुळे एप्रिलमध्ये होणाऱ्या राज्यसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला तीन जागांवर फटका बसू शकतो. तसंच इब्राहिम प्रतापगडी काँग्रेस आणि संजय राऊत ठाकरे गट यांची मुदत चार जुलै दोन हजार अठ्ठावीस ला संपणार आहे. त्यांची निवडणूक ही अवघड होणार आहे. एप्रिलमध्ये होणाऱ्या राज्यसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला तीन जागांवर फटका बसू शकतो. शरद पवार यांनी विधानसभा निवडणूक प्रचारादरम्यान संसदीय राजकारणातून निवृत्तीचे संकेत दिले आहेत. त्यामुळे निवृत्त होत असलेल्या सदस्यांपैकी अथवा निवडणुकीत पराभूत झालेल्या कोणत्या मातब्बर नेत्याला राज्यसभेवर जाण्याची संधी मिळते हे पाहावं लागणार आहे.
त्यासाठी त्या नेत्याच्या नावावर महाविकास आघाडीत एकमत होणं गरजेचं आहे. दोन हजार सव्वीस ला महाराष्ट्रातील या जागा रिक्त होतील. दोन एप्रिल दोन हजार सव्वीस पर्यंत प्रियंका चतुर्वेदी उद्धव ठाकरे गट, फौजिया खान शरदचंद्र पवार गट, रजनी पाटील काँग्रेस, शरद पवार शरदचंद्र पवार पक्ष, धैर्यशील पाटील भाजपा, रामदास आठवले रिपाई यांची मुदत आहे. चार जुलै दोन हजार अठ्ठावीस पर्यंत इम्रान प्रतापगडी काँग्रेस आणि संजय राऊत ठाकरे गट यांची मुदत आहे. आता या संख्याबळावर शरद पवार यांना राज्यसभेतील खासदारकीची निवडणूक लढवायची असेल तर तिन्ही पक्षांना एकत्र आणावं लागेल. समजा हे एकत्र आले तरी समोर devendrafadnavis यांच्यासारखा रणनीतिकार आहे. गेल्यावेळी फडणवीस यांनी आपल्या रणनीतीनं सत्ता नसतानाही आपला एक खासदार जास्त निवडून आणला होता. गेल्या पन्नास वर्षाहून अधिक काळ संसदीय राजकारणात असलेल्या शरद पवार यांना आजपर्यंत एकदाही पराभव पाहिलेला नाही. मात्र आत्ताचं संख्याबळ पाहता त्यांनी राज्यसभा निवडणूक लढवल्यास पराभवाची भीती असणारच आहे. त्यामुळे कदाचित त्यांनी इथून पुढे निवडणुका लढवणार नाही असेच संकेत दिले असावेत. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.